हाय.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगम.
तर आज आपण पत्रावळ आणि द्रोण बनवण्याचे शिकवणार आहोत. भारतीय संस्कृती आणि हिंदू सणांमध्ये पत्रावळ, द्रोण आणि झेंडूचा हार, त्याच्यानंतर आंब्याचे तोरण याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या सणांमध्ये आपण आपला नैवेद्य वगैरे आपण पत्रावळीमध्येच दाखवतो देवासाठी. तर ही पत्रावळ कशी बनवायची? मागे लॉकडाऊनमध्ये पत्रावळ मिळत नव्हत्या, तेव्हा आपण घराजवळची पानं तोडून आणून आपण घरीच स्वतः ह्या पत्रावळी तयार केल्या होत्या. तर ह्या पत्रावळी तयार करण्यासाठी ही पळसाची पानं लागते आणि त्याच्यानंतर याला शिवण्यासाठी काड्या वापरता येते. तर माझ्या घरी मी या उदबत्तीच्या काड्या अशा जमा करून ठेवल्या होत्या. त्या उदबत्तीच्या काड्यांचे असे आपण तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर शिवण्यासाठी आणि ही पळसाची पानं आम्ही आमच्या शाळेच्या भोवताल खूप अशा प्रकारची झाडं आहे, तेव्हा आम्ही ही पत्राईची पानं तिथून तोडून आणली. तर ही पत्राळ कशी तयार करायची, तर आता आपण ही पत्राळ तयार करून घ्या. हे घ्या सरळ, पहिले मोठं पान घ्या एक. त्याच्यानंतर ह्या पत्राईला अशा प्रकारे हे पान शिवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरे पान याला लागून इथून अशा प्रकारे शिवून घ्यायचे आहे. तर या काड्या आपण दुसऱ्या पण वापरू शकतो, परंतु उदबत्तीच्या काड्या आपण अशा घरी घरी जमा करून ठेवल्या तर या काड्या आपण या पत्रावळ बनवण्यासाठी उपयोगात आणू शकतो. तर या प्रकारे मधल्या पानावर हे असे प्रकारचे पानं ठेवून हे शिवून घ्यायचे, जेणेकरून आपण जो पदार्थ या पत्राईत वाढतो तो खाली सांडला नाही पाहिजे. म्हणून अशा प्रकारे ह्या पत्रावळीचे पानं आपण एकमेकांना जोडून अशा प्रकारे ही पत्राळ अशी शिवून घ्यायची आहे. तर बहुतेक पत्राळ तयार करण्यासाठी 7 पानं जरी राहिले तरी पत्राळ तयार होऊन जाते. तर ही पत्राळ अशा प्रकारे इथून हे पानं जोडले की तुम्ही पण बनवा ना बेटा. हे असं मध्ये नाही जोडायचं, मधल्या पानावर सगळे पानं घेऊन असं तयार करायचे. तर आपल्याकडे आपण जंगलात वगैरे ट्रिपला जातो तेव्हा आपल्याकडे समजा ताटं नसेल तर आपण अशा प्रकारची पत्राळ करून आपण जेवणासाठी आपण असं तयार करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे ही आपली छान प्रकारे अशी पत्राळ तयार झाली आहे. आणि अशाच पत्राळी आपण आपल्या सणासुदीत घरी अशा प्रकारची पत्राळ तयार करून घ्यायची. आणि जिथे कुठे असं थोडंसं वाटलं की इथे जागा आहे तर तिथे पण आपण ह्या काडीने ती पत्राळ शिवून घ्यायची, जेणेकरून आपलं कोणतंही अन्न त्याच्या खालून सांडलं गेलं नाही पाहिजे. आता राहिले द्रोण. द्रोणसुद्धा आपण आपण कढी किंवा खीर हे सुद्धा आपण द्रोणामध्ये वाढतो. तर हे द्रोणसुद्धा अशा प्रकारे बनवायचे. पान घेऊन याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि त्याला अशा प्रकारे ही काडीने असं शिवून घ्यायचं आणि इकडून पण आपण असं करून हे पण असं काडीने शिवून घ्यायचं. अशा प्रकारे हा द्रोण तयार होतो आणि आपण याच्यात आपण कढी किंवा खीर अशा प्रकारे वाढू शकतो. तर अशा प्रकारे हे द्रोण आणि ही पत्राळ तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा घरी सण जेव्हा असते किंवा कोणत्याही प्रकारचं आपल्या घरी पूजा असते तेव्हा आपण आपण आपल्या घरी अशा प्रकारे स्वतः स्वतः पत्राळ तयार करूया. तर सगळेजण तयार कराल ना?
हो. मॅम, हा व्हिडिओ माझ्या.